आता कसं झालंय की हे शिवाजी पार्क जे आहे ते सुद्धा मराठ्यांसाठी उपयोगाचं नाही.
काजळे सर.
त्याचं कारण असं आहे, सरकार एवढं बहिरं आहे, त्याच्या कानात आवाज जायला पाहिजे तर इथंच आपलं आपलं आंदोलन व्हायला पाहिजे. बऱ्याच वेळेस असं झालं की आपण आलो, मराठे आले आणि गेले, परंतु आत्ता मात्र आंदोलन करायचं तर आझाद मैदानच, दुसरं ग्राउंड नकोय. त्याचं कारण असं आहे, कुठल्याही कोपऱ्यामध्ये जायचं आणि आंदोलन करायचं त्याला कुठलीही एक किंमत नसणार आहे, त्याला कुठला दर्जा नसणार आहे. आलेत मराठे आहेत कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये पडलेले, हे नको आहे. मुंबईचं नाक जर दाबायचं असेल, या सरकारचं नाक जर दाबायचं असेल तर आझाद मैदानच पाहिजे. आणि आझाद मैदानामध्ये उपोषण करत असताना जसं वीरेन भाऊंनी सांगितलं की आम्ही मुंबईकर म्हणून आम्ही कुठंही कमी पडणार नाहीत. या तमाम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आमचा शब्द आहे, मुंबईकर म्हणून आम्ही कुठेही कमी पडणार नाही. जी जी व्यवस्था आम्हाला करायला लागेल ती सगळी व्यवस्था आम्ही मुंबईकर म्हणून करू. सगळे एक विचाराने इथं येऊ, एक विचाराने राहू, एक विचाराने परमिशन घेऊ. ज्या ज्या गोष्टी लागतात त्या प्रोव्हाइड करायचं काम या मुंबईकरांचं आहे आणि ते आम्ही करू. परंतु माझी प्रामाणिक इच्छा अशी आहे की हे मैदान सोडून कुठलाही विचार आपण करू नये अशी माझी विनंती आहे.
मी असं नाही म्हणू शकत आपण आपण आमची व्यवस्था करावी, पण मला असं वाटतं की ती जिम्मेदारी तुमच्या खांद्यावर. आम्ही नेहमीच म्हणतो की मुंबईतील मराठे हे महाराष्ट्रातील मराठ्यांचं नाक आहे. तर मला असं वाटतं की आपल्याकडून आपल्या कमीत कमी ते डोक्यात असलं म्हणजे आपल्याला कमीत कमी ते तुम्हाला व्यवस्था करताना सोपं पडेल. आणि दुसरी गोष्ट असं की आपण त्या ज्या रस्त्याने इकडे येतोय त्या रस्त्याच्या प्रत्येक ठिकाणी बैठका घेऊन आपण इथे सुद्धा जर मदतीसाठी काही आपली मराठा सेवक लागत असतील तर ते देखील आपल्याला त्या निमित्तानं आपण सुरुवातीला एक टीम या ठिकाणी आपल्या मदतीसाठी पाठवू शकतो की जे आपण सांगितल्यानंतर काम करतील, कारण सगळे मराठा सेवक म्हणून काम करतात. फक्त एकच विषय आहे की हे मैदान तरी कमीत कमी सगळं कसं मिळेल या दृष्टिकोनातून जर प्रयत्न झाले किंवा जर आणखी काही करता आलं आपल्याला, कारण हे बसणं शक्य नाही आहे. ते आपल्याला म्हणजे आपण टेक्निकली जरी सगळ्या गोष्टी सांगितल्या तरी प्रॅक्टिकली मला असं वाटतं की लोक बसणं शक्य नाही.
मुद्दाम माझ्याची गरज नाही त्याची.
समाज बांधव एवढ्या प्रचंड संख्येने महिला भगिनी येणार आहेत, मग त्यांची व्यवस्था कशी करायची?
हा,
आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, पाण्याची व्यवस्था असेल, टॉयलेटची व्यवस्था असेल किंवा जेवणा खावण्याची व्यवस्था असेल, याला देखील जागा लागणार आहे. त्यामुळं त्यात आणखी काही पर्याय नवीन जर करता आले तर ते पण आपल्या लक्षात असावेत या दृष्टिकोनातून फक्त विषय मांडत बाकी काही
नाही, मला मला काय पाहिजे होतं बेसिकली, आम्हाला मुंबईकरांना काय पाहिजे की जे तुमच्या डोक्यात आहे तुम्हाला बेसिक काय काय लागणार आहे. म्हणजे आता स्पॅन मोठा असणार आहे, दादा काय उठणार नाही जोपर्यंत घेत नाही देत नाही तोपर्यंत जात नाही, ही कंडिशन आपली टॅगलाईन आहे.
नाही. हो,
मग त्याप्रमाणे असं त्याप्रमाणे आपल्याला ते प्लॅनिंग करायला लागेल.
येस,
ओके, आता मगाशी झालं त्याप्रमाणे आपण म्हटलं की त्यांना स्टेज पाहिजे, तसं मागे केला होता. तर आमचे एक्सपेक्टेशन तसं होतं की तुम्ही मुंबईला येणार आणि तुम्हाला दोन्ही साईडला माणसं जमणार, तर मी ह्या साईडला पण केलं होतं आणि त्या साईडला पण केलं होतं. तो स्टेज तसंच आहे, तर तसंच करू आपण.
ह्यावेळेस पण तसंच यावेळेस पण तसंच करायला लागेल. पहिल्या दिवशी बोलते दादा.
ती मधली झाडं कापून. हा, हो, सगळं ते व्हॅनिटी वगैरे तुम्हाला लागणार आहे किंवा तुमचा एखादा एखादा तुम्हाला रूम बनवून दिला जाईल है ना, तसं रूम बनवून
म्हणजे एक छोटीशी म्हणजे स्टेजच्या पाठीमागे दहा जणांपुरतं असले किंवा आपण जे काही सेक्युरिटीसाठी टीम ठेवणार आहोत त्यांच्या आजूबाजूला त्यांच्यासाठी बस.
हा? हा. हो हो. हो हो.
बाकी मग बाकी सगळं जरी आपण कॉमन केलं तरी आपण त्या ठिकाणी चालेल या पद्धतीने.
हा. हा. ते चालेल.
आता बाकी आम्ही तुम्हाला सांगावं म्हणजे तुम्हाला आम्ही सांगणं म्हणजे ते सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे.
हा, नाही. नाही नाही असं काही नाही काय हा तुम्हाला हा
त्याच्यामुळे फक्त तुम्हाला तुम्हाला एक आयडिया जर आली तर त्या दृष्टिकोनातून काम करता येईल असं श्रेष्ठ म्हणजे एक सांगणं गरजेचं आहे, पास ऑन करणं गरजेचं आहे.
चालेल.
एक
हो.
आता किरण भाऊनी जे सांगितलं आणि किरण भाऊ बोलत असताना काही सूचना दिल्या लोकांनी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील हे मुंबई वरती धावून जाणार आहे. मराठा आरक्षण संदर्भी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने निघाल्या निघणार आहेत. एकोणतीस ऑगस्ट तारीख ठरलेली आहे आणि त्या मुंबई दौऱ्याचं सगळं व्यवस्थापन करण्यासाठी एक शिष्टमंडळ काल रात्री मुंबईमध्ये दाखल झाला. काल रात्री छत्रपती संभाजीनगरच्या समृद्धी महामार्गावरनं हे मंडळ पुढे मार्गस्थ झालेलं होतं. आज पहाटे ते मुंबईमध्ये पोहोचले आणि मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर अशा पद्धतीनं सगळीकडे निदर्शनं करत, सगळीकडे घोषणाबाजी करत हे शिष्टमंडळ मुंबई आणि आसपासच्या परिसरांची पाहणी करत आहे. आझाद मैदानावरती आपण जाणार आहोत, त्याचबरोबर मंत्रालयाकडे आपण जाणार आहोत आणि संपूर्ण मुंबई ही जाम होईल अशा काही महत्त्वाच्या बाबी या मंडळींकडनं समोर येतात. एकोणतीस ऑगस्ट, आज अठ्ठावीस जुलै आहे, बरोबर एक महिन्यानंतर मराठा समाजातील लाखोंच्या संख्येने मंडळी हे मुंबईकडे आगेकूच आगेकूच करणार आहेत आणि या सगळ्यांच्या तयारीसाठी कुठे थांबणार आहोत, कुठेपर्यंत जाणार आहोत, मार्ग कसा आहे, जो मार्ग निवडलाय त्या मार्गावरील काही अडथळे आहेत का, हे सगळं पाहण्यासाठी हे सगळं शिष्टमंडळ मुंबईकडे काल रवाना झालं. आज मुंबईच्या मध्यस्थी मध्यवर्ती ठिकाणी या सर्व मंडळींनी पाहणी दौरे आटोपले आहेत, पाहणी करत आहेत. काय काय तयारी करायची आहे, कुठे कुठे जायचं आहे, कशा पद्धतीची तयारी आपण करतो आहोत, या सगळ्या गोष्टींची सगळी काळजी या ठिकाणी ही मंडळी घेताना दिसतात. आणि आता एकोणतीस ऑगस्ट रोजी तमाम मराठा समाजातील बांधव हे मुंबईच्या दिशेने झेपावणार आहेत आणि त्याची तयारी म्हणून ही सगळी रूपरेषा या ठिकाणी बघायला मिळते आहे. तर मंडळी, मराठा आरक्षण संदर्भी मराठा समाजातील मावळ्यांना एकत्रित करत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मोहीम हाती घेतलेली आहे. आता या वेळेस माघार नाहीच, या वेळेस आरक्षण घेऊन येणार म्हणजे येणार असा निर्धार मनोज जरांगे यांनी केलेला आहे. या लढ्यामध्ये असंख्य मावळे हे सोबतीला घेऊन मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने जात आहेत, जाणार आहेत. त्याची तयारी सुरू आहे. जशी तयारी मुंबईच्या वेशीवरती आहे, मुंबईत आहे, त्याच पद्धतीची तयारी मराठवाड्यात, महाराष्ट्रात देखील केली जाते. आपण मध्यंतरी एक व्हिडिओ पाहिला होता. त्या व्हिडिओमध्ये मुंबईला जाण्यासाठी गाड्या तयार करतायत मराठा समाजातील बांधव, गाड्या तयार करतायत. मग या गाड्यांमध्ये चार्जिंगची सोय केली जाते. पावसाचे दिवस आहेत तर वरतून छप्पर तयार केलं जात आहे. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था गाडीतच व्हावी यासाठी पाण्याच्या टाक्या बसवल्या जात आहेत. गाडीमध्ये अंधार असू नये, मोबाईल्स, आपले लॅपटॉप्स, इलेक्ट्रिक गॅजेट्स हे चार्जिंग करता यावे यासाठी इन्व्हर्टर बसवले जातात. बॅटरीचं बॅकअप मिळेल यासाठी बॅटरीज तयार केल्या जातात. आणि हा सगळा लवाजमा आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा काही एक नाही तर लाखोंच्या संख्येने ह्या मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. आपण मागच्या वेळेस पाहिलंच होतं की ज्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील आणि त्यांचा संपूर्ण ताफा आणि ते सगळे मराठा सेवक मावळे हे ज्या ठिकाणाहून जात होते ते संपूर्ण रस्ते हे पॅक झालेले होते. दोन दोन दिवस त्या रस्त्यांवरचं ट्रॅफिक हे जॅम झालेलं होतं. तशीच परिस्थिती पुन्हा एकदा येण्याची शक्यता आहे. एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. लाखोंच्या संख्येने मराठा समाजातील बांधव हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर तयारी कशी चालू आहे, कुठपर्यंत चालू आहे, काय काय घडतंय, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. मंडळी, हे व्हिडिओज जे तुम्ही पाहत आहात हे तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून अवश्य कळवा. तुम्ही मुंबई दौऱ्यात सामील होणार का? तुम्ही मुंबईला जाणार का? कमेंट करून अवश्य कळवा. तुम्ही कुठल्या ठिकाणाहून हा व्हिडिओ पाहत आहात आणि कधी आणि तुमची काय तयारी आहे हे देखील कमेंटमध्ये अवश्य कळवा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.